प्रेक्षक हो, आपण लोकसभा निवडणुकीचे रणमैदान बघतो आहोत. याच निवडणूक मैदानात चंद्रपूरच्या भूमीत विजयी संकल्प सभा घेत भाजपा युतीचे उमेदवार हंसराज अहिर यांनी पुन्हा एकदा विजयाचा संकल्प केला. यावेळी मोठ्या संख्येने जनतेची उपस्थिती होती. बघूया चंद्रपूरच्या भूमीतील हंसराज अहिर यांच्या विजयी संकल्प सभेचा विशेष वृत्तांत.
आदरणीय भैयांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या विकासाला गती दिली. मग तुम्हाला निर्णय करायचा आहे की 11 तारखेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला कसा खासदार निवडायचा आहे, नेतृत्व करण्याची पुन्हा एकदा आपण संधी उपलब्ध करून द्यावी ही विनंती आपल्याला करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. सन्मान्य हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा.
आम्हाला कसा खासदार निवडायचा आहे, जो खासदार गोरगरिबाच्या कल्याणासाठी काम करतो, जो खासदार समाजातला दीन दुर्बल शोषित माणसाला विकासाच्या प्रक्रियेमध्ये आणण्याचं काम करते, त्या हंसराज भैयांना आपण 11 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपला मतरूपी आशीर्वाद देऊ देशाचं नेतृत्व करण्याची पुन्हा एकदा आपण संधी उपलब्ध करून द्यावी ही विनंती आपल्याला करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. धन्यवाद.
मी खासदार म्हणून चारदा जिंकलो, आपण मला विजयी केला. मी नवीन पहिल्यांदा उमेदवार नाहीये. मला अनेकदा आरोप लावतात कामाबद्दल, संपर्काबद्दल. लोकांना आवडत नाही. मी कुणाच्या लग्न सोहळ्यामध्ये, बारशामध्ये जातो, लोकांना आवडत नाही. मी रेल्वेची कामं केली, लोक म्हणतात फक्त रेल्वेची कामं करतो. रेल्वेची कामही करावं लागतील बंधू. विरोधी पक्षाच्या नेत्यांना सांगेन मी, मला नाव घ्यायची गरजही वाटत नाही. आमच्या विरुद्ध उभे राहिलेले अशी टीका करतात की फक्त थांबे आणतात. यांना दिसत नाही की आम्ही पुण्याच्या, मुंबईच्या गाड्या सुरू केलेल्या आहेत का यांच्या आजोबांनी सुरू केल्या का त्या, काहीतरी म्हणतात.
आणि अशा प्रकारे 4 गाड्या सुरू केल्या, या रोज चालणार भविष्यामध्ये, मी लिहून देतो तुम्हाला. परंतु एवढंच माझं एवढंच काम नाहीये, अनेक काम आहे. मी दावा करीन या ठिकाणी बंधूंनो, या लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक काम आहेत, असंख्य काम आहेत. सिंचनाची काम आहेत, आरोग्याची काम आहेत, शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न आहेत. इकडं धान, इकडं कॉटन, वेगवेगळे पीक आहे, इकडं खनिज संपदा आहे, इकडं हिरवं हिरवं जंगल आहे. हा सगळा अभ्यास करून मी तुमच्या समक्ष आहे. बिना अभ्यासाने मी खासदार चारदा बनल्यानंतर मी असा मुका बहिरा खासदार नाहीये. मला कुठं बोलायचं तिथं मी बोलतो, इथं डरकाळ्या फोन चालत नाही. मी तुमच्या समक्ष नम्रतेने राहावं हेच मला शिकवलेलं आहे. मी तुमच्या कसा डोळे काढू, मी तुमची सेवा करेन. इथं तर अशी दादागिरी आहे, देख लूंगा, पटवाऱ्याला मारपीट. आम्ही बोट लावत नाही, बोट असं बोट दाखवत बी नाही. काय गरज आहे, जे मतदार आहेत त्यांना आपण कशाला डोळे, मी लोकसभेत बोलतो. तुम्ही मी यायच्या पहिले तर शिडी दाखवली तुम्हाला लोकांना. मी जितकं कोळसा घोटाळ्यावर काँग्रेसचं वावडं काढलेलं आहे, कदाचित देशामध्ये कोणीच काढलेलं नाही. इतकं काढलं त्यांचं, तिथं काढलं, इथं नाही. इथं ते काय चिमूर ब्रह्मपुरीचे आमदार शिवसेनेतून घुसले काँग्रेसमध्ये, काहीतरी काहीतरी बोलतात. मी उत्तर देत नाही, आजही देणार नाही. त्यांचं तोंड तेच खराब करतात. मी सांगतो या ठिकाणी बंधूंनो, आमची खूप ताकद वाढवली तुम्ही लोकांनी. लोकसभेत 5 आमदार आमचे बनले. मागं लोकसभा जिंकलो तेव्हा 2 आमदार होते, आता 5 आमदार आहेत. प्रधानमंत्री पदावर ते म्हणाले होते की मुझे देश की गरिबी मिटानी है. ते आम्ही सगळं ऐकतो, विसरत नाही. देश की बेरोजगारी कम करनी है और किसानों की बदहाली में सुधार लाना है. 3 वाक्य तिकडे बोलले आणि 3 गोष्टी इकडे पण बोलले की मला देशाच्या सीमेची रक्षा करायची आहे, देशाचं रक्षण करायचं आहे, जनतेला सुरक्षितता द्यायची आहे, हे बोलले ते. और कभी खाऊंगा नहीं और किसे खाने दूंगा नहीं, हा जो शब्द आहे, हा शब्द आहे भ्रष्टाचाराच्या विरुद्धचा. मी या ठिकाणी आपल्या समक्ष उभा आहे. सरकारमध्ये 70-72 मंत्री आहेत. मी काँग्रेसच्या नेत्यांना आव्हान करतो, एक तरी मंत्री असा दाखव की त्याच्यात मी 5 वर्षामध्ये आरोप लावला की या मंत्र्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. माझ्या सकट सांगतो मी तुम्हाला, ही आमची 5 वर्षाची कारकिर्दी सर्वात मोठी मिळकत आहे, कमाई आहे. कारण आम्ही जिंकलो कशाच्या भरोशावर? या देशाला भ्रष्टाचार नको हवा होता, देशाला विकास पाहिजे होता, देशाला विकास आणि देशाकरता विचार पाहिजे, राष्ट्रचिंतन पाहिजे, समाजसेवा पाहिजे. म्हणून विचार, ही लढाई विचारांची आहे, ही लढाई विकास दाखवून मतं मागायची आहे. मी विकासाची एक पुस्तक छापलं आहे, मी ते छापलं पण आहे, इथं वाचत नाही मी. मी चॅलेंज आव्हान करतो काँग्रेसच्या नेत्यांना, जे जे आम्ही कामं केलेली आहेत, रेल्वे असेल, सिंचन असेल, रस्ते असेल, आरोग्य असेल, रोजगार असेल, शेती असेल, या सर्वांचा मी हिशोब दिला. तर नाव पुस्तकात नाव हिशेब आहे, दिला मी हिशेब. त्यामध्ये काही चुकलं तर मी काँग्रेसच्या नेत्यांच्या पायाखालून जातो. 4 गाड्या सुरू केल्या खोटं असेल तर मी माफी मागेन, 50 गाड्यांचे थांबे दिले हे खोटं असेल तर माफी मागेन. या ठिकाणी डॉक्टर खान साहेब म्हणाले, मला आठवत नव्हतं, मी लिहून घेतलं, ते बोलले ते मेडिकल कॉलेज इथं अजून WCLचं एरिया हॉस्पिटल होतं, त्याला मी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान्यता मिळवून दिली, ते काम चालू झालेलं आहे. या ठिकाणी हिमोग्लोबिनोपॅथी रिसर्च अँड कंट्रोल सेंटरचा शुभारंभ झाला, भूमिपूजन झालं. हे देशातलं एकमेव सेंटर आहे, एकमेव सेंटर आहे. या ठिकाणी देशाचा पूर्ण देशभरचे जे एड्स पासून तर सिकल सेल, हिमोफिलिया, थॅलेसिमिया सारखे आजार त्याचं या ठिकाणी रिसर्च होणार आहे. मोठमोठे वैज्ञानिक येते, देशाच्या नकाशावर ते सेंटर येणार आहे. आणि यावरच नाही तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलचं district early intervention centre open केलं, भूमिपूजन केलं. हे 5-7 मोठमोठे काम हेल्थमध्ये आम्ही करून दाखवले. मी आव्हान करतो त्या नेत्यांना जे मला म्हणतात काय आणलं हे दाखवलं, चूक असेल तर मी आपली माफी मागेन. इतकंच कशाला, आम्ही या देशामध्ये खनिज विकास निधी होता 2% होता, 5% होता. मी खासदार म्हणून काम करताना त्याला 26% केलं, 26% प्रधानमंत्री खनिज विकास निधी चंद्रपूर जिल्ह्याकरता नाही केलं, मी पूर्ण देशाकरता करून दाखवलं. मी मेंबर होतो 10 वर्ष त्या समितीवर, या जिल्ह्यामध्ये 400 कोटी रुपये आलेले आहेत प्रधानमंत्री खनिज क्षेत्र विकास निधीमध्ये 400. आणि या ठिकाणी मी दावा करीन, या पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये एकही गाव असं मी ठेवणार नाही. आता 400 गाव झाली आमची complete. RO water, ATM drinking water देण्याकरता आम्ही संकल्प केला. एकही गावाला आम्ही असं ठेवणार नाही की त्याला असं पाणी मिळेल, RO water पाणी मिळेल. इतकं चांगलं पाणी आम्ही लोकांना पाजत आहोत. या महानगरीमध्ये अमृत योजना आली, 250 कोटी रुपये केंद्रातून यायचे होते, राज्य सरकारने पण 25% शेअर दिला. हे का काँग्रेसच्या लोकांनी आणलेलं आहे का? अरे मी तो खासदार आहे की कधी नालीचं उद्घाटन करायला जावं, रस्त्याचं काम उद्घाटन करायचं, याकरता मी खासदार आहे नक्कीच, तर एवढ्या मर्यादित कामाकरता मी खासदार नाहीये. अरे आम्ही आणले 12,000 कोटी रुपये रस्त्याला आणले चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासाकरता प्रधानमंत्री आदरणीय गडकरी साहेबांच्या मंत्रालयातून. हे पाय रस्त्याचे कामं चालू आहे, रामनगर पासून चाललाय तो गडचिरोली मार्गे राजनांदगाव पर्यंत नॅशनल हायवे, हे राजुरा पासून हैदराबाद पण नॅशनल हायवे, हे बामणी पासून लक्कलकोट पण नॅशनल हायवे चाललेला आहे, हे बामणी पासून आष्टी पर्यंत नॅशनल हायवे. हा पैसा आला, आम्ही आणला 12,000 कोटी रुपये. तुमचं इतके वर्ष राज्य होतं, तुम्ही 12,000 कोटी रुपये 55 वर्षामध्ये जिल्ह्यामध्ये आले नाही कधी. आणि एकही देश, एकही डिस्ट्रिक्ट रोड इथं शिल्लक नाही आता की त्या ठिकाणी CRFचा फंड आलेला नाहीये, एकही नाही. 100% रोड आम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या रोड फंड म्हणून पैसा आणून ते राजुऱ्यात विचार, आता आमदार साहेब बसून त्या ठिकाणी ते बोलत होते, त्यांचा राजुरा इतका उद्धार झालेला आहे की आपल्याला काय सांगू. 48 कोटी रुपये मी माझ्या मंत्रालयातून आपण तिथं आणून टाकले तिथं ज्योतीमध्ये. एक त्या ज्योतीमध्ये 33 कोटी रुपयाची कामं चालू आहेत. सरकार आमचं आलं, प्रधानमंत्रींनी एक कार्यक्रम दिला, प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेचा कार्यक्रम दिला आणि देशामध्ये हा कार्यक्रम पहिल्यांदा लागू झाला 15 पासून, की देशातले रखडलेले अडलेले प्रोजेक्ट पूर्ण करण्याकरता प्रधानमंत्र्यांनी पैसा दिला 85,000 कोटी रुपये. त्यामध्ये गोसीखुर्द झाला, त्यामध्ये डोंगरगावचा प्रकल्प आला राजुऱ्याचा, आणि त्यामध्ये बेंबळा प्रकल्प आला, तो माझ्या मतदारसंघामध्ये तर सिंचन आहे. त्यामध्ये अरुणावती प्रकल्प आला, त्यामध्ये पैनगंगा नदी आली, त्यामध्ये वैनगंगा नदीचा प्रोजेक्ट आलं. इतकं काम आम्ही केलेलं आहे. मी हिशोब देतो याकरता की मला आव्हान केलेलं आहे लोकांनी की मी काय केलेलं आहे. मी पोस्टर बॉय नाहीये, एखादी पानपोई दिली आणि पोस्टर लावलं, हे मी करत नाही कधी. मला कामं करायचे आहेत, मला माहिती आहे तुम्ही मला मतदान करणार आहात. ही कामं कमी नाहीत हो.
प्रधानमंत्री म्हणाल्याप्रमाणे देशामध्ये सिंचन द्यायचं आहे. हर हात को काम हर खेत को पाणी म्हणणारे प्रधानमंत्री माझं सरकार आहे. या जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सांगतो, कोणाला समजत तरी समजून घ्या काँग्रेसच्या नेत्यांना, या जिल्ह्यामध्ये 87,000 हेक्टरमध्ये रबीचा हंगाम होत होता. आता किती रबीचा हंगाम आहे माहिती आहे तुम्हाला? 1,44,000 हेक्टर मध्ये रबीचा हंगाम होतो, दुप्पट रबीचा हंगाम होतो त्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये. चंद्रपूरमध्ये दुप्पट होऊ लागला. सिंचन वाढल्याशिवाय रबी होते का? आहे शेतकरी बांधव बिना सिंचनात होते. किती पैसा आला, किती मायक्रो इरिगेशन होतं जिल्ह्यामध्ये. प्रत्येक लोकांनी ड्रीप इरिगेशन, तुषार सिंचनचं काम चालू केले. प्रत्येक शेतकऱ्याला वीज कनेक्शन महाराष्ट्र सरकारने दिलं आणि आता शेतीचं सिंचन वाढलं, उत्पादन वाढलं. अरे किती प्रधानमंत्री, किती जागरूक प्रधानमंत्री आहेत. तुम्हाला काय सांगू की मी जेव्हा मंत्रालय पाहत होतो, कोणतं मंत्रालय? फर्टिलायझर मंत्रालय. आम्हाला वारंवार पत्र यायचं की देशातला काळा बाजार थांबा, युरियाचा शॉर्टेज थांबवा, शॉर्टेज होऊ देऊ नका. मी या ठिकाणी मी सरकारचा राज्यमंत्री म्हणतो तुमच्याशी, गेली 5 वर्षापासून युरियाचे भाव का वाढले नाही? 300ची बॅग 300ला मिळते आहे, काळा बाजार पूर्ण थांबून गेला. ही प्रधानमंत्रीची प्रामाणिकता आहे, इमानदारी आहे. उत्पादन खर्च कमी केलं शेतीचं, वीज दिली, पाणी दिलं आणि MSP वाढवला, प्रचंड वाढवला. या शेतकऱ्यांना माहित आहे 6,000 पेक्षा जास्त कापसाला भाव आला, तुरीला भाव आला, गव्हाला भाव, धानाला भाव. सरकारने शेतकरी संपन्न करण्याकरता सरकार जे म्हणाले ना किसानों की बदहाली दूर करणी आहे, त्या दिशेने सरकारने कामं केली. मी या जिल्ह्यामध्ये आता उल्लेख केला या ठिकाणी जमिनीचा भाव देण्याकरता माझ्या जिम्मेदारी होती. मी म्हणालो होतो, नानाभाऊला माहित आहे, धोटे साहेबांना माहित आहे, मी या कलेक्टर ऑफिसला म्हणालो होतो 8 मध्ये जर भाव दिला नाही तर पुढची लोकसभा लढणार नाही, आणि भाव दिला तेव्हा लोकसभेला उभं झालो. आणि शेतकऱ्यांना किती पैसा आला, ते गरीब शेतकरी. मी म्हणालो होतो की ज्याची शेती त्याचा भाव, सरकारला मानावं लागलं. पूर्ण पॉलिसी बदलली, RR policy Coal इंडियानी, आणि मी म्हणलं तशी RR policy बनवली. मी तर दावा करतो, प्रत्येक कुटुंबात नोकऱ्या दिल्या, 7,900 मुलांना नोकऱ्या आम्ही मिळवून दिल्या माझ्या प्रयत्नात.